हा? काय तसं या कामदेवाला शक्ती प्रदान केली. जा, बेस द्या, थोडा किरकस आवाज, साफ करा आवाजात. हा, काय करावं हे कळेना. म्हणून या कामदेवाने एक काम केलं की ही शक्ती पाहायची आपल्याला मिळाली, मग हिचा प्रयोग पहिला पित्यावरच केला, ब्रह्मदेवालाच मोहित केलं. आणि ही कामना ब्रह्मदेवाला आपल्या जी संध्या उत्पन्न झालेल्या पुत्री बरोबरच असताना त्या ठिकाणी दृष्टीमध्ये भेद आला आणि काम उत्पन्न झाला. हा महान दंडन अपराध होता. सर्व जे काही मानसपुत्र होते, या ठिकाणी रुद्र सुद्धा होते, सर्वांनी ब्रह्मदेवाची निंदा केली. या दृष्टीची निर्भत्सना केली, धिक्कार केला. हा, मोहित झाले असताना त्या ठिकाणी सर्व ऋषी मुनींनी आणि रुद्रगणांनी सर्वांनी त्या ठिकाणी धिक्कार केला. आणि या धिक्कार केल्यानंतर ब्रह्मदेव असताना लज्जित त्या ठिकाणी झाले. एवढंच काय, तुम्हाला तर सांगितलं तो देह सोडून दिला, त्याचे दोन भाग झाले, मनुष्य रूपा हे जन्माला आली. परंतु याच्यापेक्षा वेगळं अंग जर म्हणाल तर एवढी निर्भत्सना झाली. अन्यत्र पुराणामध्ये अशी पण कथा येते आहे की रुद्र भगवान तर एवढे क्रुद्ध झाले की त्यावेळेस पाचवं मुंडकं छाटलेलं या ब्रह्मदेवाचं, असंही म्हणतात. पण त्याला शिवपुराणामध्ये त्या कथेला आधार नाही. पण एवढं तर निश्चित आहे की बरंच काही घडलं हे मात्र निश्चित आहे. दक्ष आधी करून पुत्र जे ऋषी होते त्यांनी निर्भत्सना केली, लज्जित झाले. रुद्र भगवंत क्रोधायमान झाले आणि त्यांनी भोलेनाथांनी एक समज दिली, ब्रह्मदेवाला फटकारलं. आणि याच गोष्टीचा द्वेष कुणाच्या मनामध्ये होता? ब्रह्मदेवाच्या मनामध्ये. अपमान होता त्यांच्या मनामध्ये ब्रह्मदेवाने या की माझी निर्भत्सना रुद्र भगवंताने केली. हा कथा थोडक्यात सांगतो, पण लय अति प्रश्नाची उत्तर देणारी कथा, एवढं लक्षात ठेवा. हा, बऱ्याच अंतरंग प्रश्नाचे उत्तर देणारी कथा आहे. क्षमा असेल, थोडक्यात सांगतो, इतकंच फक्त दोष आहे माझा. राधे राधे. मोठ्यानं म्हणा, नाही तर देतो सुट्टी. राधे राधे. आणि म्हणून हा क्रोध द्वेष त्या ठिकाणी होता. आणि ब्रह्मदेव विचार करू लागले, एक ना एक दिवस याला असताना कामशक्तीनं या भोलेनाथाला ही मी कामुक आणि प्रेरित केल्याशिवाय आणि मोहित केल्याशिवाय राहणार नाही, हा मनामध्ये प्रण ब्रह्मदेवाने केला. काही द्वेष म्हणजे ईर्ष्या उत्पन्न झाली ब्रह्मदेवाने. आणि याच्या जोडीला संगतीला कोण होते? त्याचे मुलंही काय होते, दक्ष प्रजापती आदी करून सगळी होते. हा इकडे प्रकार घडला, पण संध्याही लज्जित झाली. संध्येलाही वाटू लागलं की ज्या शरीराने जन्मदात्याला मोहित करावं हे शरीरच नको.
आणि म्हणून ही संध्या वनामध्ये निघून गेली. चुकीचा आभास मात्र सर्वांना झाला आणि चंद्रभाग नावाच्या पर्वतावर ही संध्या निघून गेली. वनामध्ये गेली, महान तपश्चर्या करायचं ठरवलं, आपला देह समर्पित करायचं ठरवलं या अग्नीमध्ये, सगळं काही झालं. पण इकडे मात्र ब्रह्मदेवाला माहित होतं की पुत्री मोठ्या आवेशाने गेलेली आहे, काही घटना घडेल त्या अगोदर समजूत घालण्यासाठी त्या ठिकाणी गुरु मानसपुत्र वशिष्ठांना पाठविलं. म्हणजे वशिष्ठ ऋषीला आदेश केला आणि वशिष्ठ ऋषी या चंद्रभान पर्वताच्या दिशेने एका छोट्या ब्रह्मचार्याचा रूप धारण केलं आणि ऋषी आपला स्वभाव सोडून दिला आणि त्या ठिकाणी गेले. सर्व वार्तालाप त्यांच्यामध्ये झाला. काय झालं हे सगळं काही सांगितलं. मला एक तास देह समर्पित करायचं आहे, तपश्चर्या करायचंय. तपश्चर्याचा मार्ग निवडला, पण काय करणार, कशी करावी हे काहीच माहित नाही. म्हणून ओम नमः शिवाय नावाचा मंत्र त्या ठिकाणी गुरु वशिष्ठांनी या संध्येला त्या ठिकाणी दिला आणि महान अशा प्रकारची दिव्य तपश्चर्या चंद्रभान पर्वतावर कोण करू लागली? ही संध्या करू लागली. हजारो वर्षाची तपश्चर्या संपन्न झाली आणि साक्षात भोलेनाथ मानातांनी त्यांना दर्शन दिले. बोले नम पार्वती पते शिव हर हर. हे देवी, वरदान मागावं, काय पाहिजे? आणि संध्येचा दुःख काय होतं हे जगश्रुत आहे. भोलेनाथाला साष्टांग प्रणाम केला आणि पहिलं वरदान मागितलं, प्रभो माझी एकच इच्छा, या आकाशा आणि पृथ्वीमध्ये या पंचमहाभूतापासून उत्पन्न झालेल्या सृष्टीमध्ये जो कोणी जीव जन्माला येईल, मानव जन्माला येईल, त्याच्यामध्ये जन्मताच कामभाव नसावा, हा पहिलं वरदान संध्याने त्या ठिकाणी मागितलं. काय सुंदर वरदान मागितलं बघा ना. म्हणून आपल्या घरी जन्माला आलेल्या बालकामध्ये कामभाव असतो का? नाही, ते कामना रहित असतं बालक. म्हणून आश्चर्य वाटायचं कारण नाही, पूर्वीच्या काळामध्ये त्याच्या अगोदर अशी व्यवस्था नव्हती, ही संध्याने करून ठेवली. कारण की माझी जी अवस्था झाली या जगातील इतर जनाची होता कामा नये, हे दुसरं वरदान मागितलं. आणि तिसरं वरदान मागितलं की या जगतामध्ये मी ज्याचं पती म्हणून वरण करेल त्याच्या व्यतिरिक्त जो कोणी मला काम दृष्टीने पाहिल त्याचं पौरुषत्व त्याच ठिकाणी नष्ट व्हावं, हा तिसरं वरदान या संध्याने मागितलं.
सांगितलं तथास्तु म्हणले भोलेनाथ आणि सांगितलं, देवी चिंता करू नका, असे कुठेही भरकटू नका, जा या चंद्रभान पर्वताच्या पायथ्याशी मेधातिथी नावाचे ऋषी यज्ञ करत आहेत आणि या यज्ञामध्ये आपल्या देहाला समर्पित करा. हा आदेश भोलेनाथांनी त्यांना दिला. कारण हिला देह अग्नीमध्ये समर्पित करायचाच होता, कारण दोषयुक्त काय आता नकोय, ही उपरती त्यांच्यामध्ये होती. आणि मग त्या ठिकाणी सांगितलं काय करावं, जो कोणी तुम्हाला इच्छित वर पाहिजे आहे देह समर्पित करत असताना इच्छित वराचं ध्यान करा आणि मग देह समर्पित करा, म्हणजे पुढे तुमच्या पुनरित जन्मामध्ये तो पती म्हणून तुम्हाला लाभेल. हर हर. आणि म्हणून ब्रह्मदेव नारदाला सांगतात, हे नारद, इथून पुढे या संध्येच्या वरदानामध्ये मुळे मानवामध्ये तीन अवस्था निर्माण, चार अवस्था निर्माण झाल्या. कोणत्या? प्रथमं शैव भाव कौमाराख्यं द्वितीयकं तृतीयं यवनैव भाव चतुर्थो वार्धक्यस्तथा. आणि मग तिथून पुढे ह्या अवस्था निर्माण झाल्या की काम नाही, काम नसणारी, कामना रहित अवस्था म्हणजे बाल्य शिशु अवस्था. दुसरी कुमार अवस्था की ज्याला आपण किशोर अवस्था ही म्हणतो, ज्याला शास्त्रामध्ये मानसशास्त्रामध्ये पोगंड अवस्था ही म्हटलेलं आहे सायकोलॉजीमध्ये. त्याच्यामध्ये सायकोलॉजीमध्ये तशा सहा अवस्था मांडलेल्या आहेत. शिशु, बाल्य, पोगांड, कुमार, प्रौढ आणि वृद्ध. म्हणून पहिली शैशव अवस्था म्हणजे शिशु अवस्था, दुसरी अवस्था निर्माण झाली ती म्हणजे कुमार अवस्था, तृतीय अवस्था म्हणजे यौवन अवस्था आणि चौथी अवस्था म्हणजे कोणती? वार्धक्य म्हणजे म्हातारपणची. म्हणून माणसाच्या मनामध्ये पूर्वी अगोदर जन्मता काम नसतो, जेव्हा कुमार अवस्थेच्या पुढे हळूहळू तो मनामध्ये उत्पन्न होतो आणि जसं जसं वार्धक्य जवळ येईल तसा तसा तो कमी होत जातो. काय निसर्गाने या संध्येचे उपकार आहे त्या जगावर खरं म्हणजे. हर हर. त्या ठिकाणी ही आली, चंद्रभान पायथ्याशी आली. त्या ठिकाणी मेधातिथी ऋषी यज्ञ करत होते. यज्ञाच्या असताना समाप्तीची वेळ त्या ठिकाणी आली आणि तिने या यज्ञाच्या जवळ आली आणि त्या पुरुषाचं ध्यान केलं. हिला पुरुषच माहिती नव्हता कोणीच.
कोणीच पुरुष माहित नव्हता. हिने एकच पुरुष बघितलेला होता, तो म्हणजे मंत्र द्यायला आलेला. कोण? वशिष्ठ. बरोबर आहे का? तर दुसऱ्या पुरुषाचा वशिष्ठ ऋषी तोच फक्त माहित होता, जे की जिने दीक्षा दिली होती तपश्चर्याची आणि मंत्र दीक्षा देऊन गुरुत्वाचं काम केलं, तोच एक पुरुष माहित होता. म्हणून हिने त्या ठिकाणी यज्ञामध्ये आपला देह समर्पित करत असताना वशिष्ठ ऋषींचं ध्यान केलं त्या स्वरूपाचं आणि आपला देह त्या ठिकाणी समर्पित केला. याच्यामध्ये समर्पित होत असताना या शरीराचे दोन भाग उत्पन्न झाले आणि या दोन भागांना वेगळी वेगळी स्थानं आणि वेगळी वेगळी नावं पडली. ही दोन भाग म्हणजे प्रातसंध्या आणि सायं संध्या. एक सांगू का, ह्या संध्याकाळ ज्याला आपण म्हणतो ना, संध्या एकच नसते, संध्या दोन असतात. एक प्रात संध्या म्हणजे रात्र संपलेली आहे पण दिवस उगवलेला नाही, अशी अवस्था ज्याला आपण म्हणतो तांबडं फुटलं. का आपल्या मराठी भाषेमध्ये काय म्हणतो, तांबडं फुटलं का? ही अवस्था, ही संध्या. जी लालिमा असते आकाशामध्ये ती अवस्था ही प्रात संध्या. आणि सायं संध्या सूर्यास्त होऊन झालेला आहे पण रात्र आणखीन आलेली नाही, अशी ही लालिमेचा काळ, ही सायं संध्या. शास्त्र सांगत आहे हे दोन्हीही काळ हे पर्वकाळ असतात आणि या वेळावर माणसाने भगवंताने केलं तर केवळ सत्कर्मच केलं पाहिजे आणि भगवंताचं भजनच केलं पाहिजे. या दोन्ही काळ आनंदपटीने फल देणारे आहेत. असो, याच्या पुढे जाऊन याच यज्ञामधून बाबा तिने देह समर्पित केला आणि पुनरपी महान एक पुत्री या यज्ञामधून जागी निर्माण झाली. जशी पांचाळ द्रौपदाच्या यज्ञामधून याज्ञसेनी द्रौपदी उत्पन्न झाली, बरं का? म्हणूनच तिला याज्ञसेनी म्हणतात, म्हणूनच तिला अग्निसंभवा म्हणतात. आणि याच यज्ञामधून देह समर्पित केला, या देहाचे दोन भाग झाले, पण पुनरपी काही वेळामध्ये यज्ञाची समाप्ती होता होता अंतिम आहुती मेधातिथी ऋषींनी टाकली आणि दिव्य अशा प्रकारची पुनरपी कन्या म्हणून याच्यामधून हीच संध्या जन्माला आली आणि हीच पुत्री म्हणून मेधातिथीने हिचा सांभाळ केला आणि हिचंच नाव जगतामध्ये अरुंधती नावाने या जगतामध्ये ती प्रसिद्ध झाली. पुढे चालून ती ऋषी वशिष्ठांची पत्नी त्या ठिकाणी झाली. हीच ती ऋषी वशिष्ठांची पत्नी अरुंधती आहे. हर हर ब्रह्मदेवाने मनामध्ये ईर्ष्या उत्पन्न झालेली होती की कसं होईना या रुद्र भगवंताला, महादेवाला मोहित करायचं म्हणजे करायचं. कामदेवाला प्रेरित केलं. म्हणजे जो चमत्कार माझ्यावर दाखवलास ना, जा भोलेनाथावर. आता थोडी वेगाने सांगू का? एक एक शब्दामध्ये सांगतो. एक शब्द म्हणजे एक कथा. 5 मिनिटात हे सतीचं आणि या दोघांचं लग्न लावून देतो, म्हणजे पुढे आपण पार्वतीकडे जायला रिकामे होतो. सुट्टी घेऊया मध्ये 5 मिनिटाची. हा, हर हर. कामदेवाला सांगितलं, जा तुम्ही मोहित करा भोलेनाथाला. पण कामदेव गेले. कामदेव म्हणले त्या ठिकाणी सर्व काही, ए नका मारू, ते माझ्याकडे नका मारू, तिकडच मारा. हर हर. मग ते पोलिसाच्या मागे चाललेला कुत्रीवर मी घंटा असं करीत होते. हर हर. हा, असं काय सांगत होतो मी? मोहित करण्यासाठी कामदेव गेला त्या ठिकाणी. कुणाला? भोलेनाथाला. सर्व काही आपल्या योजना त्यांनी आखल्या, परंतु योजना निष्फळ झाल्या. काही केल्या, भोलेनाथाची समाधी तोडली नाही आणि मोहित करता आला नाही. शेवटी नतमस्तक झाले. पिताश्रीला सांगितलं, म्हणजे भोलेनाथाला मोहित करू शकत नाही, कोणीतरी एखादी स्त्री पाहिजे. म्हणून ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी एक स्मरण केलं आणि स्वतः त्या ठिकाणी रतीला सुद्धा कामदेवाबरोबर, आणि इथे रतीचा आविर्भाव झालेला. कामदेवाची पत्नी रती, पण रतीचीही निष्काम निष्फळ झाली. कितीही प्रयत्न केले काही होत नाही. शेवटी ब्रह्मदेवाने विचार केला की भोलेनाथाला जर मोहित करायचं असेल तर आद्य जगज्जननी असणारी ती चिन्मया परंबा शक्तीशिवाय हे कुणालाही शक्य नाही. हा विचार मनामध्ये आला आणि ब्रह्मदेवाने महान तपश्चर्या दुर्गेची करायला, आदी शक्तीची करायला आरंभ केला. दिव्य अशा प्रकारचे असताना आणि आदिशक्तीची उपासना आणि तपश्चर्या ब्रह्मदेव करू लागले आणि साक्षात माता दुर्गा समक्ष असताना देवी प्रगट झाली आणि देवीची साष्टांग भावे नमन करून स्तुती ब्रह्मदेव करू लागले. विद्या विद्यात्मिका शुद्धा परब्रह्मस्वरूपिणी स्तौमि देवीं जगद्धात्री दुर्गा शंभुप्रिया सदा. सर्वत्र व्यापिनी निरावलंबन निरांकुरा त्रिदेव जगतीं वंदे स्थूल सूक्ष्म लावरूपिणी. हे माते, हे जगतरात्री, हे शंभुप्रिया, हे जगज्जननी, हे परब्रह्म निवासिनी, हे परंबा, हे सर्व व्यापिनी, हे नित्या, हे माते, हे त्रिदेवीची जननी, हे जगदंबे, एक माझी विनंती आहे. दुर्गेची दिव्य अशा प्रकारची अनंत श्लोकामध्ये स्तुती आणि ब्रह्मदेव करू लागले. माता दुर्गा प्रसन्न झाली आणि सांगितलं, काय मागायचं ते मागा, पण प्रसन्न आहे मी. आणि त्यावेळेस ब्रह्मदेव दुर्गेला, आदिशक्तीला एक वरदान मागतात. काय काय म्हणतात? तस्मात् त्वमेव रूपेण भवस्व हरमोहिनी सुता श्रुत्वा च दक्षस्य रुद्रपत्नी शिवे भव. हे माते, हे जगत जननी, तू सर्व जाणणारी आहेस. हे हर मोहिनी, भोलेनाथाला मोहित करणारी, एकच माझी विनंती आहे तुला, दक्षाची पुत्री म्हणून तू असला जन्म घे आणि भोलेनाथाची पत्नी होण्याचं कार्य केवळ तुला करावं लागेल. ही विनंती केली. त्या भोलेनाथाला मोहित करण्याचं कार्य तुला करावं लागेल. तथास्तु म्हणून वरदान दिलं. आणि इकडे मात्र ब्रह्मदेवाने दक्षाला सांगितलं, हे दक्षा, आता तुझ्या घरी शक्ती जन्माला येणार आहे, म्हणून असा बेसावध बसू नको, शक्तीची तपश्चर्या कर. आणि त्या ठिकाणी दिव्य तपश्चर्या, 30,000 वर्ष तपश्चर्या दक्षाने त्या ठिकाणी केली. दक्ष काय सामान्य नव्हता. हा, खडबोर अशी दिव्य तपश्चर्या त्या ठिकाणी केली. आणि त्यावेळेस दक्षाला प्रसन्न झाली मा भगवती आणि दिव्य अशा प्रकारची स्तुती दक्षाने केली. सगळ्या स्तुती आता म्हणत बसत नाही. सांगितलं, काय काय करू? म्हणले काही नाही, एकच वरदान दे माते की माझी पुत्री बनून ये आणि त्या ठिकाणी अवतार घेऊन शिवपत्नी होण्याचा त्या ठिकाणी बहुमान तू मिळव आणि माझी पुत्री म्हणून जन्माला ये. त्यावेळेस सांगितलं, हे दक्ष, तुझी इथं खूप महत्वाचे मुद्दे आहेत काही, जे की तुम्ही भागवत ऐकत असताना किंवा इतर कथा ऐकत असताना ते कळत नाही, इथेच फक्त कळतात. सांगितलं, मी तुझी पुत्री होईल, शिवपत्नी सुद्धा तुझ्या म्हणण्यावर व्हायला तयार आहे, परंतु माझी एक आट आहे. बघा काय, यदा भवान मयि पुनर्वे ददातरस्ततां देहं तक्षे निजं सत्यं स्वात्मन्यस्मत्थवेतरम्. हे दक्ष, जर कधी माझा अवमान करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र तुझा आणि शिवाचा सुद्धा त्या ठिकाणी त्याग करेल. म्हणून दक्षाच्या यज्ञामध्ये सतीने विनाकारण आपला देह समर्पित केला नव्हता, तर स्वतःचा केलेला अपमान सती सहन करू शकली नव्हती. उगाच नव्हते, त्याचे कारण अनेक आहे. जर कधी हा अपमान जर तुझ्या द्वारा माझा घडला गेला तर तो मी सहन करणार नाही, याचा दंड तुला भोगावा लागेल. कसं आहे माहितीये का, चांगलं स्वीकारायचं तर त्याची एक रिस्क सुद्धा असते. काय, जर माझा अपमान घडला तर त्याची शिक्षा तुला भोगावी लागेल आणि तो माझा अवतारही पूर्ण होईल. ठीक आहे, सर्व काही ठरलं गेलं. महान अशा प्रकारचं इथे लग्न झालेलं नव्हतं. बाबांनो, पंचजन्य प्रजापती, जो पंचजन्य नावाचा प्रजापती आहे, या पंचजन्य नावाच्या प्रजापतीची पुत्री जिचं असणे नाव आहे अक्षिणी, ही पत्नी अक्षिणी, या अक्षिणीपासून असणार त्या ठिकाणी मैथिली सृष्टीला आरंभ त्या ठिकाणी झाला. या अक्षिणी बरोबर असणारा विवाह या दक्षाचा झाला आणि याने इथून पुढे 1000 पुत्रांना जन्म दिला. किती? 1000. पण हे सगळे नारदांनी संन्यासी बनविले, याची कथा भागवतात तुम्हाला सांगितलेली आहे, म्हणून त्याला नको इथे. पुन्हा त्यांनी 7 पुत्रींना जन्म त्या ठिकाणी दिला अनेकाने. पुन्हा ही तिथे असताना त्यांनी पुत्रांना जन्म दिला, त्यांनाही संन्यासी बनविलं. शेवटी नारदाला दक्षाने शापच दिला, ए जारे म्हणजे तू एका जागी कुठं स्थिर होणार नाही. असो असो असे अनेक आहेत. पण आता मात्र साधना करू लागले. सगळे काही असणारे या साधनेच्या उपरांत योग्य काल आणि परिस्थिती पाहून एवढ्या पुत्रांच्या उपरांत या दक्षाच्या घरी आदिशक्ती माता परांबेचा सती या रूपाने त्या ठिकाणी अवतार झाला. बोलिये सती महाराणी की जय. सती त्या ठिकाणी बाबांनो ती तर परांबा होती, शक्ती होती. हा, मोठी झाली, कुमारावस्थेला आली आणि दिव्य अशा प्रकारची तपश्चर्या करण्यासाठी त्या ठिकाणी आली. सती आराधना करू लागली. नंदाव्रत नावाचं जे व्रत आहे या व्रताचा सतीने अवलंब केला आणि महान दिव्य अशा प्रकारची तपश्चर्या सती आणि शंकराची भोलेनाथाची करू लागली.
कित्येक शेकडो वर्ष निघून गेली, महान तपश्चर्या पाहिली आणि या तपश्चर्येला पाहून साक्षात भगवान विष्णू भोलेनाथाकडे गेले आणि विनंती केली, हे प्रभो, कृपा करून दक्षपुत्री आपल्या बरोबर विवाह करण्यासाठी महान कठोर तप करत आहे, कृपा करून तिचा स्वीकार करावा. म्हणजे सांगितलं, माय स्वीकार करायला मी तयार आहे, तुमची इच्छा म्हणून भगवान विष्णूंना वचन दिलं. सांगितलं, माझी इच्छा म्हणून असणारा स्वीकार माता जगदंबा सतीचा करा. सांगितलं, करू, पण माझ्या तीन अटी आहेत. म्हणले काय तीन अटी? कोण म्हणतात? भोलेनाथ. या तीन अटी मान्य असतील तर मी विवाह करेन. हा काय आता यासारखी नव्हती, लग्नात रेडू द्यावा लागन, अंगठी घालावं, हे गाडी द्यावा लागन. पहिली अट काय? यामे जतस तेजः समर्था ही ग्रहीती शात भागशः ताम निवेदे भाग्यार्थी योगिनीं कामरूपिणीं. माझ्या बरोबर विवाह करणं म्हणजे सामान्य नाही, मी महान योगी आहे आणि या योग्याच्या तेजाला सहन करणं एका सामान्य स्त्रीचं काम नाही. म्हणून त्या माझ्या पत्नीचं जीवन सुद्धा योगिनी सारखं असलं पाहिजे, तरच मी तिच्या बरोबर विवाह करायला तयार आहे. पहिली आट. दुसरी आट सांगितली, योगयुक्ते मयो तथा योगिन्य भविष्यति कामासक्ते मयि यथा कामिन्येव भविष्यति. मी योगी आहे, सदैव योगामध्ये लीन असेल. ह्या योगामध्ये लीन असताना मात्र तिचं जीवन सदैव माझ्या असणाऱ्या त्या स्वरूपामध्ये लीन असलं पाहिजे आणि अखंड भजनामध्ये लीन असला पाहिजे. तिचं सामान्य स्त्रीसारखं कामयुक्त जीवन असेल तर त्या पत्नीचा मी स्वीकार करू शकत नाही. माझी दुसरी आट, माझ्या अनुरूप ती असलं पाहिजे. मी योगी आहे तर तिथं योगिनीचं जीवन असलं पाहिजे. नाहीतरी काय काय घरामध्ये योगिनीचं जीवन स्त्रीचं आहे, पण हे राक्षस आहे. काय काय घरामध्ये ह्यो योगी आपण ही हर हर. आणि तिसरी आट, तत्रापेकं पणं मे त्वं श्रुत्तु ब्रह्मस्य मां प्रतिम. महत्वाचं वाक्य, अविश्वासो मुक्तये चेन्मया त्यक्त्वा भविष्यति.
जर इथून पुढे जेव्हा माझ्या वचनावरती अविश्वास करेल त्या क्षणी मी तिचा त्याग करेल. एवढं वचन मात्र शेवटपर्यंत लक्षात राहू द्या, म्हणजे कथा कळेल. जेव्हा माझ्या वचनावरती अविश्वास करेल तेव्हा मी त्या पत्नीचा त्याग करेल. असो, कथा खूप मोठी आहे पण थोडक्यामध्ये त्रोटक सांगत आहे, नाही तर सती खंड येईल स्वतंत्र याचा. पण तुम्हाला समजेल इतकी महत्वाची त्या ठिकाणी सांगतोय. विष्णू भगवान सतीच्या जवळ आले. सतीला असताना वंदन भगवंताला केलं, सांगितलं की अशा अशा अटी आहेत, मान्य आहेत का? सांगितलं मान्य आहेत, निश्चितच मला या अटी मान्य आहेत, ज्या असतील त्या. सांगितलं नवरीला सगळ्या अटी मान्य आहेत. विष्णू भगवान त्या ठिकाणी गेले आणि यांच्या तपश्चर्याची फलश्रुती म्हणून साक्षात या योगिनी सतीच्या समोर भोलेनाथ प्रगट झाले. हर हर. या भोलेनाथाचं स्वरूप या सतीने पाहिलं आणि दिव्य अशा प्रकारची ती शोभा पाहून मन मुग्ध झालं. काय बोलावं हे कळे ना. हे देवी, काय वरदान देऊ, काय काय मागा, जे मागायचं असेल ते मागा. या स्वरूपाला पाहिलं आणि सती म्हटली, मी काय मागायचं ते विसरूनच गेले. भगवान, एकच विनंती आहे, जे तुम्हाला आवडेल ते मला द्या. काय म्हणते सती? जे तुम्हाला आवडेल ते मला द्या. आणि त्यावेळेला मात्र भोलेनाथ म्हणतात, तू मी एकच तुला मागतो की माझी पत्नी हो आणि मी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो. तू माझी पत्नी व्हायला तयार आहेस का? चटकून हिने टाळी वाजवली, म्हणले भगवान हेच मला मागायचं होतं पण माझ्या लक्षातच नव्हतं, तुम्ही आता लक्षात आणून दिलं. हा, अरे दोन्ही परीक्षा बी बघणं आवश्यक आहे ना. यांनी तपश्चर्या केली पण त्यांच्या मनात काय आहे हेही कळणं. चतुराई या ठिकाणी सतीने दाखवली आणि या ठिकाणी प्रसन्न मनाने दक्षाच्या घरी स्वतः माता सती त्या ठिकाणी आली. देवलोकामध्ये भगवान गेले. इकडून असणारे भोलेनाथाची बारात इंद्रलोकामधून या कैलासावरून निघाले. स्वतः भगवान विष्णू सगळे काही. इकडे मात्र दक्षाच्या घरी दिव्य अशा प्रकारची विवाहाची तयारी त्या ठिकाणी करण्यात आली. स्वतः या विवाहाला ज्यावेळेस भोलेनाथ आले, दिव्य असा मंडप आणि याच्यामध्ये यज्ञामध्ये ज्यावेळेस हवन यज्ञ चालू आहे, इथं पाणीग्रहण सोहळा होणार आहे. या ठिकाणी ही कथा नाही पण अन्य पुराणामध्ये कथा येते आहे की बाबांनो सती किती सौंदर्यवान होती म्हणून सांगतात.
ज्यावेळेस इथे यज्ञ करण्यासाठी ब्रह्मदेव होते, पण ब्रह्मदेवाने केवळ तिच्या नखाची शोभा पाहिली तरी ब्रह्मदेव त्या ठिकाणी चकित झाले, हा मोहित झाले त्या नखावर. अरे नख इतकं तर सौंदर्य कसं असेल, म्हणून त्या ठिकाणी एक कपट केलं म्हणतात ब्रह्मदेवाने. ती शिवपुराणात कथा नाही, अन्य पुराणात कथा आहे, म्हणून कुणी धुंडाळता नाही कुठे म्हणून, पण माहिती असावं. म्हणून किती सौंदर्यवान ब्रह्मदेवाने एक काम केले, यज्ञामध्ये ओले लाकडं टाकले, धूर उत्पन्न झाला आणि घुंगट बाजूला करून बघण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट भोलेनाथाच्या लक्षामध्ये आले, महान क्रोध केला आणि आता खड्ग उगारणार ब्रह्मदेवावर. पण भगवान विष्णू मध्ये आले, म्हणले प्रभू एवढी असणारी भूल सोडून द्या. म्हणजे किती दैदिप्यमान आणि दिव्य स्वरूपाची सती होती. हा, अरे साक्षात परंबा आहे, अंबा आहे, माता आहे, जगज्जननी आहे ती बाबांनो. आणि मग भगवान विष्णूच्या साक्षीने ब्रह्मदेव याज्ञिक आहे आणि दिव्य अशा सर्व गजरामध्ये भोलेनाथांनी आज सतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. आकाशामध्ये दुदुंबीचं वाद्य वाजू लागले आणि आज सती आणि भोलेनाथ त्या ठिकाणी पती पत्नी झाले. बोले परंबा माता पार सती मैया की जय, भोलेनाथ भगवान की. आणि कैलासावर मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी वास्तव्य करू लागले. दिव्य अशा प्रकारच्या शोभेचं वर्णन या ठिकाणी कैलासाच्या करण्यात आलेलं आहे.
कैलाश के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ।
टाळी वाजवा.
आयो शरण तियारी भोले तार तार तू, आयो शरण तियारी भोले तार तार तू.
आपण इथं सुट्टी घेणार आहोत. 5 मिनिटाचा विश्राम.